सर्वांचं द डेली लाईफमध्ये स्वागत आज इथं जे आपण अशा प्रकारचं लाईटिंग पाहतोय तर आपण महाळुंग श्रीपूर शिक्षण मायनर या ठिकाणी आहोत आणि आपल्याला माहिती आहे की श्री दत्त जयंती महोत्सव दोन हजार चोवीस गेले दहा ते पंधरा दिवसापासून ह्या मायनर शिक्षणवरती अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये जयत अशी ह्या श्री दत्त जयंती उत्सव मंडळाची तयारी आहे ना आपण हे दृश्य आपण लाईव्ह द डेली लाईफच्या माध्यमातून पाहतो आहे हेच ते मंदिराचं शिखर आहे आणि आत्ता आपण बरोबर ह्या मंदिरामध्ये जे कंपाऊंड आहे आणि जिथून प्रवेशद्वार आहे तिथून आपण प्रवेश करतो आहे इकडं पाहिलं माझ्या बाजूला तर प्रकारे लाई हे लाईटिंग केलेलं आहे पहा आणि इथं हा मंडप देखील अतिशय सजवलेला आहे आणि उद्या या ठिकाणी मोठं असं पुष्पगोष्टी या ठिकाणी केली जाणार आहे आणि जयंती महोत्सवाचं या ठिकाणी इथं वेगवेगळी कीर्तन असतील किंवा की श्री दत्त या इथं उपक्रम राबवले जातात आणि हेच ते मुख्य मंदिर आहे अनेक भाविक भक्त ह्या परिसरातील गेले अनेक वर्षापासून ह्या मंदिरामध्ये दर्शनासाठी येत असतात आणि आत्ता जे आपण पाह दर्शनाचे असेल किंवा इथं उद्या संध्याकाळी ज्या वेळेला पुष्पवृष्टी होती त्यावेळेला त्याच्यानंतर महाप्रसा महाप्रसादाची अतिशय व्यवस्थित अशी सर्वांसाठी महिलांसाठी वेगळी पुरुषांसाठी लहान मुलांसाठी अशी सर्वांसाठी वेगळी चांगल्या प्रकारे व्यवस्था केली जाते आने आणि गेले अनेक वर्षापासून इथं श्री दत्त तरुण मंडळ म्हणजे या तरुण मंडळाचे सर्व कार्यकर्ते एकजुटीने हे सर्व कार्य निपक्षपात इथं दत्त मध्ये या ठिकाणी संपन्न होत असते आपण एक दिवस अगोदर हा व्हिडिओ यासाठी करतोय की उद्या कशाप्रकारे इथं यत तयारी असणार आहे इथं लहान लहान दुसरी मंदिरं देखील आहेत आणि बरोबर आता आपण जे हे मुख्य मंदिर आहे तर त्या मुख्य मंदिरामध्ये आपण आता प्रवेश करतोय इथं समोर पाहिलं तर या ठिकाणाहून ह्या मंदिरामध्ये प्रवेश केला जातो आणि बरोबर समोर अशी दत्ताची तीन तोंड असलेली मूर्ती आपल्याला दिसणार आहे ना आपण पहिल्यांदा ह्या मंदिराच्या बाजूचं कशाप्रकारे डेकोरेशन केलेलं आहे ते देखील इथं पाहणार आहोत दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लव दिगंबरा तर अशा प्रकारे इथं श्री दत्ताचे जे काय आहेत ते भक्तिमय वातावरणामध्ये इथं सर्व लावलेले आहे हेच ते उंच शिखर आहे आणि अशा प्रकारे इथं विद्युत रोषणाई देखील केलेली या ठिकाणी ठीक सहा नंतर पुष्पवृष्टी झाल्यानंतर इथं महाप्रसादाचं आयोजन असतं आणि त्या महाप्रसा महाप्रसादासाठी लागणारं जे प्राथमिक साहित्य आहेत सर्व भांडे असतील किंवा जे काय महाप्रसादासाठी लागणारा किराणा असेल तर याचीसुद्धा इथं इथल्या ह्या श्री दत्त तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी अतिशय व्यवस्थित आणि एक दिवस अगोदर इथं सोय केलेली आहे आता आपण मुख्य मंदिराकडं प्रवेश करतोय हे सर्व है करते गिवा हे है दे दे हे त्या ठिकाणी ह्या तरुण मंडळाचे कार्यकर्ते किंवा या ठिकाणचे ग्रामस्थ आहेत आणि गेले दहा ते पंधरा दिवसापासून ह्या जयत तयारीमध्ये इथे ते लागलेले आहेत आता आपण त्या मंदिरामध्ये बरोबर प्रवेश करू मूर्तीचं आपण दर्शन घेणार आहोत ही पाहिली तर भली मोठी अशी इथं घंटा आहे आणि त्यानंतर इथं विनेकरे असतील आणि ह्या मायनरचं एक उदाहरण म्हणजे इथले सर्व जे आहेत भक्त ते सांप्रदायिक आहेत आणि भजनी मंडळाची इथली खास अशी खासियत आहेत गेले अनेक वर्षापासून इथले सर्व भाविक भक्त ग्रामस्थ हीच ती श्री दत्ताची मूर्ती श्री गुरुदेव दत्त प्रसन्न असं देखील या ठिकाणी संदेश दिलेला आहे आणि ही अतिशय आकर्षक प्रसन्न सुंदर अशी भक्तिमय वातावरणामध्ये या ठिकाणी पार पडणार आहेत आणि ते सर्व कार्यकर्ते भाविक भक्त आपल्यासोबत आहेत गेल्या अनेक वर्षापासून हे या ठिकाणी जयत अशी ह्या दत्त जयंती उत्सवाची तयारी करत असतात तर हे सर्व भाविक भक्त आहेत आपण आता त्यांना विचारणार आहोत पुढे पुढे असं थोड जवळजवळ थांबा पीठेचा काढ आहे बाकी माग्या तर गेल्या अनेक वर्षापासून इथं माझ्या पाठीमागं जर पाहिला असेल तर हे श्री दत्त तरुण मंडळ ह्याचे कार्यकर्ते आणि या ठिकाणचे स्थानिक भाविक भक्त ह्या मंदिरामध्ये श्री दत्त जयंती महोत्सव अतिशय प्रसन्न आणि भक्तिमय वातावरणामध्ये साजरा करत असतात तेच या ठिकाणी महादेव रणशिंगे त्यांना शेठ जे म्हटलं जातं ते आपल्यासोबत आहेत कसं मागच्या चार पाच दिवसापासून इथं तयारी सुरू आहे काय काय नियोजन आहे या ठिकाणी संजय यादव दुसरे ह्या मंडळाचे कार्यकर्ते आहेत या ठिकाणी कशा प्रकारे गेल्या आठ दिवसापासून किंवा इथं तयारी ह्या महोत्सवाची सुरू आहे मायनर मधील सर्व ग्रामस्थ अतिशय प्रत्येक जण जे सांगेल ते काम व्यवस्थितपणे काम करत आहे आणि वर्गणी त्यासाठी जे जे रणशिंगे आणि इथलं असतील ते सर्व ग्रामस्थ जे लोक सांगतील ते ते काम सर्व ग्रामस्थ करत आहे आणि अतिशय जोरात दत्तजयंतीची तयारी चालू आहे चांगल्या प्रकारे सर्वजण काम करत आहेत स्वच्छता करत आहेत इथले सर्व भक्त अतिशय आनंदी असतात आणि चांगल्या प्रकारे दत्तजयंती दरवर्षी सा साजरी करतात उद्या काय नियोजन आहे तर काय उद्या याला सकाळच्याला जिम मा अभिषेक होतो अभिषेकानंतर आमचं आपलं दोबत संध्याकाळी चार ते सहा कीर्तना कार्यक्रम होतो आणि कीर्तना कार्यक्रम झाल्या परत महाप्रसादाचा कार्यक्रम होतो ह्यासाठी आमच्या मायनरमध्ये सर्व भावी भक्त एकजुटीने कामाला लागतो आणि आम्हाला हा दिवस दिपाळीच्या मोठा वाटतो आणि सर्वांना आम्ही महाप्रसाद पोचन काळजी करतो आणि सर्वांपुत्र पोचवतो आणि आम्ही असाच असाच आम्ही आजपर्यंत परंपरा आमची चालू ठेवलेली आहे अशीच आम्ही अखंड परंपरा चालू ठेवीन आणि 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 असे असेच आमचे मंडळाचे आणि सर्व मंडळांना आम्हाला सहकार्य करतात आणि इथून पुढं बी आम्हाला सहकार्य राहणारच आहे आणि ते आम्हाला सहकार्य आम्हाला लाभणारच आहे हे सर्व हे सर्व मंडळाचे कार्यकर्ते आहेत आणि आपण त्यांना विचारलेलं आहे की इथं पहिलं मंदिर कसं होतं आणि आत्ता कसं आहे काय काय बदल केला याच्यामध्ये त्याचा बदल बरासाच बदल झालेला आहे पहिले झोपडी होते उमराचं झाड होतं समोर आणि साधं हा हा हेच मोठ झाड आहे साधं मंदिर होतं पुन्हा त्याचा काळानुसार बदल करत गेलो आम्ही आणि सगळ्यांच्या सहकार्यातही निर्माण केलेलं मंदिर असं दोन हजार दोनला ला दोन हजार दोन या ठिकाणी तुमच्याकडं एक भजनी मंडळ प्रसिद्ध आहे इथं कशा प्रकारे त्या भजनी मंडळाचं कार्य असतं भजनी मंडळाचं कार्य नेहमीप्रमाणे शनिवार गुरुवार सोमवार एकादशी भजन कीर्तन कार्यक्रम हे घेतात त्यांच्या सर्व तिथी चालू आहेत इथं बारा महिन्याच्या बारा तिथी चालू आहेत सगळा कार्यक्रम व्यवस्थित पार पाडते सगळे भजनी मंडळ उद्या इथं काय नियोजन असणार आहे उद्या काय नाही जेवणाचं संपूर्ण नियोजन आहे व्यवस्थित काय सगळे तरुण मंडळ सगळे वयस्कर कोण असेल ते बे अब्दुल लागतील सगळ्यांना जी काळजी प्रत्येक जण घेते त्यामुळं काय अडचणच नाही साधारण साधारण किती भाविक प्रत्येक वर्षी ह्या उत्सवासाठी अडीच ते तीन हजारापर्यंत दरवर्षी म्हणजे एक साधारण आम्ही अंदाजे सांगितले पण दरवर्षी त्याच्यामध्ये एक, दर एक हजार ते दोन हजारांनी नक्कीच वाढ होते कारण इथलं जे आमचं महामंड म्हणजे भजनी मंडळ असेल तसंच दत्त महाराज असतील यांच्यावरची जे आपण सेवा त्यांचे जे आपण करतोय त्यांचा जो आपल्याला अनुभव भेटतोय त्याच्यानु नुसार आपण दरवर्षी यामध्ये भावी भक्तांची वाढ होते तसंच मंडळ त्यांचं पूर्ण महाप्रसाद असेल याचं सगळं नियोजन पूर्ण काटेकोरपणे करून कुठला कुणालाही यामध्ये प्रसाद वगैरे राहत वाटायचा राहत नाही उलट शिल्लक राहतो दरवर्षी याची मंडळ खूप काळजी घेतं हे या मायनरचं वैशिष्ट्य आहे एवढंच बोलतो तर आपण पाहिलं चालेल सांगा मला अजून काय काय इथं तास पूर्वी सुरवात करून मंदिराला सांगतो इथं छोटंसं मंदिर होतं नंतर मग इथं तरुण मंडळाने आम्ही मीटिंग घेतली आणि म्हटल्या आपण ह्यात काय तर सुधारणा करू मग तिथून दुन जुनं मंदिर पाडलं आणि तिथल्या प्रत्येक मजूराने तिथं म्हणजे सगळे सहकार्य केले काय पाणी मारणे दगडं मोठा आणि प्रत्येकाने कितीही परिस्थिती नाजूक असलं प्रत्येकाने पाचशे हजार रुपये ते स्वतःचे कारण त्यावेळेस ते एकदम मंदिर बांधताना एकदम दुष्काळ काम नव्हतं काय नव्हतं तरी पण लोकांनी भरपूर सहकार्य केलं आणि इथली तर हे त्यांनी पण सगळ्यांनी म्हणजे खाली नदी ही सगळ्यांनी सहकार्य करून हातभार लावला आणि प्रत्येक चालू आहे आणि सगळ्याला सहकार्य आहे त्यामुळं एकदम चांगलं आनंद वाटतो तर आपण इथं पाहिलं की गेले अनेक वर्षापासून एक छोटंसं मंदिर होतं आणि इथल्या भाविक भक्तांनी सर्वांनी मनावरती घेऊन आज इथं आपण पाहिलं तर भव्य असं मोठं श्री दत्ताचं मंदिर इथं झालेलं आहे आणि प्रत्येक वर्षी हे जे सर्व भाविक भक्त आहेत ग्रामस्थ आहेत त्या श्री दत्त श्री दत्त जयंती उत्सव साजरा करीत असतात आणि उद्या साधारण आपण पाहिलं तर ह्या दत्ताच्या मूर्तीला इथं महाभिषेक आहे त्याचबरोबर दुपारी चार ते सहाच्या दरम्यान इथं कीर्तन देखील आहे आणि त्यानंतर पुष्पवृष्टी ह्या मूर्तीवरती होणार आहे आणि त्यानंतर सर्व भाविक भक्तांना महाप्रसाद व्यवस्थित असा दिला जाणार आहे आणि हे जे सर्व जे नियोजन आहे ते हे सर्व कार्यकर्ते गेले अनेक वर्षापासून अतिशय सुंदर करत असतात मी गेले अनेक वर्षापासून बातमीच्या निमित्तानं असेल किंवा इथं दर्शनासाठी येत असतो आणि मी याचा साक्षीदार आहे की हे सर्वजण अतिशय उत्साहानं आणि जसं या ठिकाणी ह्या मंदिराचा चांगल्या प्रकारे याची प्रगती होत गेली तर तसं तसं दानशूर व्यक्तीचं व्यक्तीने या ठिकाणी देणगी स्वरूपात ह्या मंदिराला देऊन आज आपण इथं पाहतो की भव्य अशी रोषणाई केलेली आहे आणि उद्याच्या ह्या श्रीदत्त जयंती उत्सवासाठी सर्वजणं तयारीत आहेत आणि दुसरं एक महत्त्वाचं सांगायचं झालं तर महाळुंग श्रीपूरमधून हे मायनर हे एक सेक्शन आहे आणि ह्या शिक्षणवर्ती कॉर्पोरेशनसाठी हे सर्व आलेले इथले कामगार वर्ग त्यावेळेला आला होता आणि त्यांनीच ह्या मोठ्या श्रद्धेनं या ठिकाणी ह्या मंदिराची स्थापना केली आणि त्यानंतर भव्य असं इथं मोठा वटवृक्ष या मंदिराचा आपल्याला इथं झालेला दिसतोय आणि परिसरातील सर्व भाविक भक्त हजारोच्या संख्येने आत्ताच त्यांनी आपल्याला सांगितलं की साधारण चार ते पाच हजार इथं भाविक भक्त उद्या दर्शनासाठी महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी मोठ्या श्रद्धेने ह्या परिसरातील सर्वजण येत असतात आणि त्यामुळंच इथला जो श्री दत्त जयंती उत्सव जो आहे हा महोत्सव आहे तो अतिशय चांगल्या प्रकारे आणि श्रद्धेने मोठ्या भावी भावनिक आणि धार्मिक वातावरणामध्ये भक्तिमय वातावरणामध्ये इथं होत असतो द डेली लाईफसाठी दत्ता नायक नवरे श्रीपूर मायनर सेक्शन आपल्यासोबत या ठिकाणी इथले एक विनेकरी आहेत काय तुम्ही सांगाल म्हळूंग श्रीपूरमधील सर्व माळुंग मायनस श्रीपूर यांनी सर्व कर्मचाऱ्यांचे आम्हाला सहकार्य असतंय पंचकृषीतली सगळे आम्हाला लोक सगळं मदत करतात आणि येवलेसे रोप लावलेले द्वारी त्याचा वेणू गेक पहिल्यांदा असं छोटंसं एक रोप लावलं होतं त्याच्यापासूनही मोठं त्याचा वेल असा गगनावरील असाच फुलत राहणार आहे तर हे सर्व जे कार्यकर्ते आहेत त्यांनी कशा प्रकारे नियोजन आहे किंवा कशा प्रकारे लोकांची इथं साथ त्यांना मिळाली तर ते सर्व सांगितले आहेत आणि उद्यासुद्धा आपण हा महोत्सव आपल्या ह्यात डेली लाईफ ह्या चॅनलवरती लाईव्ह दाखवणार आहोत तर उद्या आपण भेटूया दत्ता नायक नवरे श्रीपूर इथं नरसिंह झाले महादेवाचं आहे आता नवीन आणि इथं गणपती आणि मारुती हे परत झाले पाळते ジュニア。 thank uh you -huh. चुट्ठी एक क्वेशन दिने नलाई आदर मुद्दा आउदो हाइपोस्टिक हाइपोस्टिक माइ ओ माइजोर आउदो